नमस्कार. उमा विश्व आपल्या यूट्यूब चॅनेलच्या आजच्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि आजच्या भागामध्ये आपल्याला भेटायला आलेले आहेत रोशनीताई गुप्ते. नमस्कार आणि स्वागत.
नमस्कार. नमस्कार तुमचंही.
कवयित्री होण्यासाठी खूप काही क करायला लागतं असं नाही. प्रत्येक स्त्रीमध्ये जशी आई दडलेली असते तसंच प्रत्येक स्त्रीमध्ये एक चांगली साहित्यिका दडलेली असते. बघा, अडगुलं मडगुलं यासारख्या कविता आईकडूनच तर जन्माला आल्या की नाही? मग अशाच कविता जन्माला येतात प्रत्येक आईकडून, प्रत्येक स्त्रीकडून. अशाच कविता जन्माला आल्या रोशनीताई गुप्ते यांच्याकडून, रोशनीताई गुप्ते यांच्याकडून. ते त्यांच्या काही कविता आज आपण इथे ऐकूया त्यांच्याच तोंडून. पहिली कोणती कविता ऐकवतोय त्या कवितेची आधी आठवण सांगा आम्हाला आणि कविता ऐकवा.
वा. आजची माझी कविता आहे, कवितेचं नाव आहे बाहुली.
हं.
आपल्या देशामध्ये स्त्रिया खूप सगळ्यामध्ये कार्यरत आहेत. उदाहरणार्थ इंदिरा गांधींसारखी पंतप्रधान होऊन गेल्या, तर हे आपल्या कल्पना चावल्यासारखी एक पराक्रमी स्त्री होऊन गेली, राष्ट्रपती पण स्त्री होती, त्यामुळे प्रतिभाताई.
प्रतिभाताई होत्या. हं.
त्यामुळे स्त्रिया कुठेही कमी नाही.
आणि अख्खं घर सावरणारी स्त्री राहते आपल्या देशात.
घरात हां आणि घरा घरा जे आज सगळं आपलं विश्व आहे ते फक्त एका आईच्या पोटातूनच बाहेर दडलेलं बाहेर आलेलं सत्य आहे असं मला वाटतं. म्हणून मी माझ्या मला सुचलेली कविता मी सादर करते.
हं.
भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग, भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग, जन्म तुझा होता क्षणी सुखावली माऊली ग, जन्म तुझा होता क्षणी सुखावली माऊली ग.
हं.
पिता म्हणे मी जनक तूच माझी जानकी ग, पिता म्हणे मी जनक तूच माझी जानकी ग, भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग. स्त्री शिक्षणाचा धडा गिरविशी तू सावित्रीची लेक ग, स्त्री शिक्षणाचा धडा गिरविशी तू सावित्रीची लेक ग, पुत्र पाठीशी घेऊन लढशी झाशीची तू राणी ग, पुत्र पाठीशी घेऊन लढशी झाशीची तू राणी ग.
हं.
नासामधला चमकता तारा तूच एक कल्पना चावला ग, भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग, भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग. आदिशक्ती आदिमाया जगज्जननी तू माता ग, मानव निर्मिती तुझ्याच हाती तूच जगा उद्धारशी ग, अत्याचाराला बळी पडशी तूच अभागिनी माता महिला ग, भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग.
भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग. माता पित्याची लाडकी तू पतीचा आधार ग. माता पित्याची लाडकी तू पतीचा आधार ग. बालसंगोपन करुनी सुपुत्र घडविशी तू देशाचा आधार ग. बालसंगोपन करुनी सुपुत्र घडविशी तू देशाचा आधार ग. राष्ट्रपती तू पंतप्रधान तू मदर तेरेसा तूच ग. भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग. भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, तूच लेखिका तूच कवयित्री ग. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, तूच लेखिका तूच कवयित्री ग. तूच माता तूच भगिनी कुणाची तरी तू अर्धांगी ग. तूच माता तूच भगिनी कुणाची तरी तू अर्धांगी ग. यशवंत तू कीर्तिवंत तू त्रिवार वंदन तुला ग. यशवंत तू कीर्तिवंत तू त्रिवार वंदन तुला ग. भातुकलीच्या खेळामधली तूच एक बाहुली ग. सर्व महिलांना समर्पित कवितेचं नाव आहे बाहुली.
बघा, आपण आपल्या मुलींना किती गोडुली, बाहुली असं कौतुकाने म्हणतो, पण ही बाहुली काय कर्तृत्व गाजवू शकते हे ह्या कवितेतून आपल्याला कळलं. आता दुसरी एक कविता त्यांच्या तोंडून आपण त्यांची ऐकूया. आधी त्या कवितेची आठवण ऐकूया आणि मग ती कविता ऐकूया.
हां, दुसऱ्या कवितेचं नाव आहे आजीचे मनोगत.
हम्म.
प्रत्येक हां आजीचं मनोगत.
आजीचं मनोगत.
प्रत्येकाला वाटतं की मला नातू पाहिजे, मा माझ्या मुलाला मुलगा पाहिजे असं आणि तसं.
हम्म.
पण मला नाही, मला माझी नात, मला जेव्हा ज्या दिवशी नात झाली त्या दिवशी मी सर्व जग जिंकल्याचा मला आनंद झाला.
हम्म.
आणि त्या नातीला मी मोठी होताना बघितली, अंगाखांद्यावर खेळवली. त्याच्यासाठी मला एकदा तीच मांडीवर जवळ असताना सुचलेली कविता आजीचं मनोगत. नात म्हणजे नात असते, नात म्हणजे नात असते. ती मुलाची मुलगी असो वा मुलीची मुलगी असो, आजी आजोबांची लाडकी नात असते. ती मुलाची मुलगी असो वा मुलीची मुलगी असो, आजी आजोबांची लाडकी नात असते.
मुलीची मुलगी.
म्हातारपणी त्यांना काठीसारखी, आजी आजोबांची ती लाडकी नात, म्हातारपणी त्यांना काठीसारखी साथ असते. नात म्हणजे आकाशातला चमकता तारा, हळूच मागे येऊन हाक मारणारा मंद वारा, घराघरात आनंद देणारा पाण्याचा झरा. ना <clears throat> नात म्हणजे नात असते, नात म्हणजे नात असते. आजोबांचा पेपर लपवणारी नात, आजीचा चष्मा लपवणारी नात, भातुकलीचा खेळ मांडून बसणारी नात, त्या आईच्या किचनमध्ये लुडबुड करणारी नात आणि आणि संध्याकाळी आपल्या बाबाची वाट पाहणारी नात, दुधावरची गोड साय असते. नात म्हणजे नात असते, नात म्हणजे नात असते. घरातल्या समयी तेवणारी दिव्याची वात असते.
घरातल्या समईत तेवणारी दिव्याची नात असते, वात असते सॉरी.
वात असते. हां,
शाळेत जाताना लपून बसणारी नात, आजी घरी आल्यावर आजोबा आजीला शाळेतल्या गमती जमती सांगणारी नात, घरातल्यांचे वाढदिवस कसे साजरे करायचे हे ठरवणारी नात, अभ्यास सांभाळून सर्व कलांची जोपासना करणारी नात. नात म्हणजे नात असते, नात म्हणजे नात असते. माझे ईश्वराकडे एकच मागणे आहे, तू प्रत्येक आजीला एक तरी नात दे. म्हातारपणी हातात काठी नको, नातीची साथ दे, नातीची साथ दे.
खूप छान. म्हणजे आज आपण दोन्ही कविता ज्या बघितल्या, घरातल्या मुलीच, घरात एक मुलगी असण्याचं किती महत्व आहे ह्या दोन्ही कवितातून कळत.
हा म्हणजे हे आणि लोकांना लोकांना खूप आकर्षण आहे की मला मला नातू पाहिजे, मला मुलगा पाहिजे, तर तसं नाही.
हा, पण प्रत्येक घरामध्ये एक मुलगी ही असलीच पाहिजे.
हां.
म्हणजे आपल्या मुलीला किती मोठं करता येतं, आपल्या मुलीवर चांगले संस्कार करून तिला चांगलं शिक्षण देऊन तिला इतकं मोठं करता येतं आणि ही मुलगी दोन घरांचा आधार बनते, दोन कुटुंबांचा आधार बनते. हे ह्या दोन्ही कवितांवरून आपल्याला समजलं नाही का आज? या दोनही आजच्या कवितांवरून आपल्याला एकच लक्षात आलं की घरामध्ये मुलगी असणं किती महत्वाचं आहे. एक मुलगी दोन कुटुंबांचा आधार बनते, समाजाचा आधार बनते. ती चांगली कर्तृत्ववान बनली तर ती आईवडिलांची मानही उंचावू शकते. उंचावतेच, उंचावू शकते नाही, उंचावतेच. त्यामुळे आपल्या घरात मुलगी असणं अतिशय भाग्याचं लक्षण आहे आणि ज्यांनी पूर्वसंचित ज्याचं चांगलं आहे त्याच्या घरात मुलगी नक्की जन्माला येते, असंच आम्ही म्हणतो आज, बरोबर? आपल्याला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, हॅशटॅग शेअर करा आणि आजचा एपिसोड किंवा आपलं चॅनेल फेस फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती असं न पाहता यूट्यूब चॅनेलवरती लिंकवरती पहा, एवढीच अपेक्षा. आणि तुम्हाला जे काही वाटलं त्या कमेंटमध्ये नक्की लिहा.